हॅलो फ्रेंड्स, आज आपण food and taste related words बघणार आहोत. food म्हणजे अन्न आणि टेस्ट म्हणजे चव. अन्न आणि चव यांच्याशी संबंधित शब्दकोश आपण पाहणार आहोत. food टेक्स्चरनुसार किंवा food क्वालिटीनुसार अन्नपदार्थांचं किंवा त्यांच्या चवींचं वर्णन करताना नेमका कोणता शब्द वापरतात ते आज आपण शिकणार आहोत. पण त्याआधी चवींवरती Types of Tastes असा एक व्हिडिओ मी बनवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तसेच वरती आय बटनमध्येही देत आहे, तो तुम्ही अवश्य पहा. कारण या व्हिडिओमध्ये आपण Advanced learning करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Let's get started. Friends, जसं की मी सांगितलं, आपण आज Advanced learning करणार आहोत. नेहमीच्या वापरात नसणारे काही शब्द असतात जे आपण कधी वापरत नाही, खूप रँडमली वापरतो, तर ते शब्दही आपण आज पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिला शब्द आहे delicious. D E L I C I O U S, delicious. Delicious म्हणजे स्वादिष्ट किंवा रुचकर. Flavour, F L A V O U R, flavour. Flavour म्हणजे स्वाद. Flavourful, F L A V O U R F U L, flavourful. Flavourful म्हणजे चवदार किंवा स्वादयुक्त. Mouth watering, M O U T H mouth, W A T E R I N G watering, mouth watering. Mouth watering म्हणजे तोंडाला पाणी सुटेल असा किंवा तोंडाला पाणी आणणारा. Appetising, A double P E T I Z I N G, appetising. Appetising म्हणजे भूक वाढवणारा किंवा पाचक. Tasty, T A S T Y, tasty. Tasty म्हणजे चवदार किंवा स्वादिष्ट किंवा खमंग. Yummy, Y U double M Y, yummy. Yummy म्हणजे स्वादिष्ट किंवा आनंददायक किंवा आकर्षक. Creamy, C R E A M Y, creamy. Creamy म्हणजे मलईदार किंवा मलई असलेला. Rich, R I C H, rich. Rich म्हणजे युक्त किंवा भरपूर. आता इथे रिचचा अर्थ श्रीमंत असा होत नाही, तर रिचचा अर्थ युक्त किंवा भरपूर असा होतो. रिच म्हणजे एखाद्या गोष्टीने भरपूर किंवा एखाद्या गोष्टीने युक्त. एखादी गोष्ट जर खाद्यपदार्थांमध्ये जास्त असेल, काही पदार्थांमध्ये प्रोटीन जास्त असतं जसं की डाळी, तर त्याला आपण प्रोटीन रिच food असं म्हणतो. रिच म्हणजे having a full luxurious taste. Zesty, Z E S T Y, zesty. Zesty म्हणजे तीव्र, स्वादिष्ट किंवा तिखट. Earthy, E A R T H Y, earthy. Earthy म्हणजे नैसर्गिक किंवा मातीचा.
अन अर्थी फ्लेवर किंवा an earthy smell. Tangy, T A N G Y, tangy. Tangy म्हणजे तीव्र चव. मग लिंबाचे लोणचे असेल, ऑरेंज ज्यूस असेल किंवा सॉस असेल, त्याची जी चव असते ती अशी तीव्र असते. ऑरेंज ज्यूसचं जर आपण उदाहरण घेतलं तर पटकन तहान भागवेल अशी ती चव असते. तर अशा प्रकारच्या चवींना टँगी असं म्हणतात. Tangy means pleasantly sharp and strong taste. Rancid, R A N C I D, rancid. Rancid म्हणजे उग्र, अतिशय शिळा किंवा कुजट वास येणारा. उदाहरणार्थ तेलकट पदार्थ. तेलकट पदार्थ जेव्हा खराब होतात त्यांचा जो उग्र वास येतो, ते शिळे झाल्यानंतर त्यांचा जो वास येतो कुजट असा, त्याला रॅन्सिड म्हणतात. बटरचं उदाहरण आपण घेऊ शकतो. बटर जो असतो तो जेव्हा फ्रेश असतो तेव्हा एकदम येल्लो असतो, एकदम चकाकी असते त्याच्यावरती. तो शिळा झाल्यानंतर त्याला रॅन्सिड म्हणतात. Gooey, G double O E Y, gooey. Gooey म्हणजे चिकट किंवा मजेदार किंवा मऊ. उदाहरणार्थ गुई केक असं आपण म्हणतो. केकचं जे टेक्स्चर असतं ते गुई असतं किंवा चीजयुक्त पदार्थ असतात, चीज सँडविच म्हणा, ते ओपन केल्यानंतर चीज जे मेल्ट होतं त्याला गुई म्हणतात. गुई म्हणजे सॉफ्ट, मेल्ट होणारं, ड्रिपी, यमी. ओके, गुई म्हणजे थोडक्यात चिकट, मऊ असा. Chewy, C H E W Y, chewy. Chewy म्हणजे जास्त चावून खावे लागणारे. काही पदार्थ आपल्याला खूप जास्त चावावे लागतात, जास्ती वेळ चघळावे लागतात, त्यांना चुई म्हणतात. आता खाण्याच्या गुणवत्तेनुसार पदार्थांना कोणते शब्द वापरायचे ते पाहूयात. Fresh, F R E S H, fresh. Fresh म्हणजे ताजा. Stale, S T A L E, stale. Stale म्हणजे शिळा. Ripe, R I P E, ripe. Ripe म्हणजे पिकलेला. Unripe, U N R I P E, unripe. Unripe म्हणजे न पिकलेला किंवा कच्चा. Rotten, R O double T E N, rotten. Rotten म्हणजे सडलेला किंवा कुजलेला. Mild, M I L D, mild. Mild म्हणजे सौम्य. एखाद्या पदार्थात तिखट नको असेल किंवा कमी हवे असेल त्यावेळी माइल्ड या शब्दाचा वापर करतात. Stodgy, S T O D G Y, stodgy. Stodgy म्हणजे जड किंवा जास्त फॅट असणारा किंवा पचायला जास्त वेळ लागणारा पदार्थ. Mouldy, M O U L D Y, mouldy. Mouldy म्हणजे बुरशी लागलेला, बुरसटलेला किंवा जुना पुराणा.
फ्रेंड्स, पदार्थ जर बेचव असतील तरी आपण वेगवेगळ्या प्रकारे त्यांचं वर्णन करतो. जसं की बेचव आहे, बेस्वाद आहे, सपक आहे, अळणी आहे. तर या बेचव शब्दासाठी इंग्रजीमध्ये कोणते कोणते शब्द वापरतात ते पाहूयात. It tastes off. I T it, T A S T E S tastes, O double F off. It tastes off.
It tastes off म्हणजे चव खराब झालेला पदार्थ, चव गेलेला पदार्थ. Tasteless, T A S T E L E double S, tasteless. Tasteless म्हणजे चव नसलेला.
म्हणजेच बेचव, बेस्वाद किंवा नीरस. Vapid, V I P I D vapid. Vapid म्हणजे मिळमिळीत किंवा सपक, सौम्य असा. Faded, F A D E D faded. Faded म्हणजे फिकट किंवा विटलेला किंवा कोमेजलेला. Insipid, I N S I P I D insipid. Insipid म्हणजे सपक किंवा सौम्य. Bland, B L A N D bland. Bland म्हणजे बेचव किंवा अळणी किंवा रुक्ष किंवा सौम्य. तर अशा प्रकारे आपण बेचव या मराठी शब्दासाठी कोणकोणते इंग्रजी शब्द वापरतात ते पाहिलं. फ्रेंड्स, food टेक्स्चरनुसार कोणकोणते शब्द वापरतात ते आपण पाहणार आहोत. Crispy, C R I S P Y, crispy. Crispy म्हणजे कुरकुरीत किंवा खुसखुशीतसुद्धा आपण म्हणू शकतो. Crunchy, C R U N C H Y, crunchy. Crunchy म्हणजे कुरकुरीत. क्रिस्पी आणि क्रंची या दोन्ही इंग्रजी शब्दांचा अर्थ कुरकुरीत असाच होतो. हलके नाजूक टेक्स्चर असणारे पदार्थ जे चावल्यानंतर सहज लगेच तुटतात, उदाहरणार्थ वेफर्स किंवा पातळ कुकीज असतील तर ते क्रिस्पी पोत दर्शवतात, क्रिस्पी टेक्स्चर दर्शवतात. या उलट सफरचंद आणि कच्चे गाजर असते किंवा भाजलेले ब्रेड असेल ते खाताना त्या पदार्थांचा जो टेक्स्चर असतो तो क्रंची असतो. Tender, T E N D E R tender. Tender म्हणजे मऊ किंवा कोमल. Oily, O I L Y oily. Oily म्हणजे तेलकट. Greasy, G R E A S Y greasy. Greasy म्हणजे तेलकट, चिकट, मेणचट किंवा स्निग्ध किंवा वंगण असलेला म्हणजेच वंगणाच्या तेलाने माखलेला. Juicy, J U I C Y juicy. Juicy म्हणजे रसाळ किंवा लज्जतदार किंवा रसदार. Mushy, M U S H Y mushy. Mushy म्हणजे मऊ किंवा जास्त शिजवलेला. एखादा पदार्थ, उदाहरणार्थ डाळ असेल, जेव्हा आपण खूप जास्त शिजवतो तेव्हा तो
थोडासा बेचव होतो, मऊ होतो, तेव्हा त्याचं जे टेक्स्चर असतं त्याला मशी म्हणतात. Overcooked, O V E R C double O K E D, overcooked. Overcooked म्हणजे अति शिजवलेला, म्हणजेच खूप जास्त शिजवलेला. Undercooked, U N D E R C double O K E D, undercooked. Undercooked म्हणजे कमी शिजवलेला किंवा अर्धा शिजवलेला, कच्चा. Soggy, S O double G Y, soggy. Soggy म्हणजे ओले किंवा साधळलेले. जसं की ब्रेड असतील किंवा बिस्किट्स असतील, आपण न झाकता जेव्हा उघडे ठेवतो त्यावेळी त्याचं जे मऊ ओलसर असं टेक्स्चर तयार होतं त्याला सॉगी असं म्हणतात. Fried, F R I E D, fried. Fried म्हणजे तळलेले. Boiled, B O I L E D, boiled. Boiled म्हणजे उकडलेले. Mashed, M A S H E D, mashed. Mashed म्हणजे कुस्करून बारीक केलेले. Fruity, F R U I T Y, fruity. Fruity म्हणजे फळांनी युक्त, म्हणजे एखाद्या पदार्थामध्ये भरपूर फ्रूट्स असतील तर त्याला फ्रुटी असं म्हणतात. उदाहरणार्थ fruity cake. Umami, U M A M I, umami. Umami म्हणजे अ प्लेझंट सेवरी टेस्ट, म्हणजे इतर जे टेस्ट असतात गोड, आंबट, खारट, तिखट, त्यापेक्षा थोडी वेगळी टेस्ट, थोडीशी उग्र पण म्हणू शकता. उमामी हा जॅपनीज शब्द आहे. उमामी टेस्ट जी असते ती उदाहरण जर पाहिलं तर cheese, tomato, mushroom, sea food, meat आणि सोया सॉस याची जी सर्वसाधारण टेस्ट असते त्याला ती उमामी असते. तर अशा प्रकारे आपण food and taste related words, अन्न आणि चवींशी संबंधित जे काही शब्द होते ते पाहिले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.